जर समजा तुमच्या आयुष्यामध्ये सारख्या अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रॉब्लेम येत असतील, हातातोंडाशी आलेला घास निघून जातोय, प्रगती होतीये पण संथ गतीनं प्रगती होतीये किंवा अक्षरशः अडकून पडल्यासारखं वाटतंय आयुष्याच्या काही क्षेत्रांमध्ये, तर हे क्लासिकल सिम्पटम्स आहेत शनी महाराजांचा प्रभाव असल्याचे. आणि त्यामुळे जर समजा तुम्हाला त्याच्यावरती उपाय हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला माहिती आहे की तुमची शनीची महादशा चालू आहे किंवा शनीची साडेसाती चालू आहे किंवा तुमच्या पत्रिकेमधला शनीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत आहेत हे तुम्हाला कोणी सांगितलेलं असेल तर त्यासाठी देखील एक उपाय खूप महत्त्वाचा आहे. येत्या 26 मे रोजी सोमवती अमावस्येला शनैश्चर जयंती आहे आणि या शनैश्चर जयंतीच्या दिवशी ब्लॅक अगेटचे ब्रेसलेट आणि माळा मी सिद्ध करणार आहे. जर तुम्हाला त्या ऑर्डर करायच्या असतील तर खाली नंबर दिलेले आहेत, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा, फोन करा. सकाळी 10 ते 4 या वेळेमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळेल, ज्यामुळे शनीमुळे येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याची तीव्रता थोडीशी कमी होण्याकरता मदत होऊ शकते. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.